दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई-पुणे एक्सप्रेस-वेवर नवीन वर्षाच्या मुहूर्तावर एका खाजगी बसने समोरील इर्टिगा कारला जोरदार धडक दिली. त्यानंतर धडक बसलेल्या कारने समोरील चार कारला ठोकर दिल्याने तब्बल सहा वाहनांचा भीषण अपघात झाला आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवरून P V S tours and travels bus क्रमांक M H zero four J U six four zero five ही पुण्याहून मुंबईकडे जात असताना बोरघाटात आडोशी बोगद्याच्या पुढे चालक प्रज्वल रॉय याचे बसवरील नियंत्रण सुटले. त्याने समोरील इर्टिगा कारला जोरदार धडक दिली, तर पुढे चालणाऱ्या इर्टिगा कारने समोरील इर्टिगा, स्विफ्ट, वॅगनार आणि टाटा सफारीला अशा चार कारला जोरदार धडक दिल्याने हा अतिविचित्र अपघात झाला. या अपघातात वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. lokshakti लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगे, खालापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.